मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एप्रिलच्या किस्त म्हणजे दहावा हप्त्याची तारीख फिक्स झालेली आहे. महिलांना मिळणार आहे पंधराशे रुपये, एकवीसशे रुपये, सोबतच पंचेचाळीसशे रुपये, सोबतच तीन हजार रुपयेसुद्धा. आता तुम्ही म्हणत असेल की व्ह्यूजसाठी किंवा काही पण खोटी माहिती देत आहे, तर महिलांनो हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला सगळं समजून जाईल की का बरं म्हणतोय मी की काही महिलांना पंधराशे रुपये मिळतील, काही महिलांना एकवीसशे रुपये मिळतील, काही महिलांना पंचेचाळीसशे रुपये मिळतील आणि काही महिलांना तीन हजार रुपये मिळतील. तर बस हा व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा अशाच प्रकारच्या नवनवीन लाडकी बहीण योजनेच्या माहितीसाठी. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपयांची आर्थिक मदत केली जाते. आत्तापर्यंत महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत नऊ हप्त्यांचा लाभ देण्यात आलेला आहे आणि आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत फेब्रुवारी महि सॉरी एप्रिल महिन्यामध्ये योजनेचा दहावा हप्ता वितरित केला जाणार आहे. हा महिना डीबीटीद्वारे महिलांच्या बँक खात्यांमध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहे. तर आता महिलांना दहावा हप्ता कधी मिळतील तर चला ते जाणून घेऊया. बघा, महाराष्ट्रातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील विधवा, विवाहित, घटस्फोटित, परित्यक्त, निराधार आणि कुटुंबातील एक अविवाहित अविवाहित महिला यांना एप्रिल महिन्यात लाडकी बहीण योजनेअंतर्गत दहावा हप्ता मिळणार आहे, ज्यामध्ये महिलांना पंधराशे रुपये मिळतील. हे एप्रिल महिन्याची किस्त आहे, ज्याला तुम्ही दहावा हप्ता म्हणू शकता, ज्यामध्ये तुम्हाला पंधराशे रुपये मिळतात. आता जे पंचेचाळीसशे, तीन हजार आणि एकवीसशे म्हणलं होतं त्याची माहितीसुद्धा देतो, पण त्याआधी तुम्हाला सांगून देतो की एप्रिल महिन्याच्या हप्त्यासाठी पस्तीसशे कोटी रुपयाचा निधी वितरित केला जाऊ शकतो आणि ज्यानंतर दहावा हप्ता वितरित केला जाईल. माहितीनुसार चोवीस एप्रिलपासून सॉरी माफ करा चोवीस एप्रिलपासून योजनेचा पहिला टप्पा, दहाव्या किस्तीचा पहिला टप्पा चोवीस एप्रिलपासून सुरू होईल ते तीस एप्रिलपर्यंत तीन टप्प्यांमध्ये, तब्बल तीन टप्प्यांमध्ये दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांना योजनेचा लाभ मात्र आता देण्यात येणार आहे. पण त्यासाठी महिलांना या पात्रतांना पूर्ण करणं खूप जास्त गरजेचं आहे. सगळ्यात आधी महिलेचा अर्ज हा वेबसाईटवर मंजूर असला पाहिजे, महिला महाराष्ट्राची रहिवासी असली पाहिजे, महिलेच्या परिवाराचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असलं पाहिजे, महिलेच्या परिवारातील सदस्य आयकरदाता म्हणजे टॅक्स पेयर नसावे, ही गोष्ट मात्र लक्षात असू द्या. महिलेचं आधार कार्ड बँक खात्यासोबत जोडलं असावं, महिलेचं वय कमीत कमी एकवीस आणि जास्तीत जास्त पासष्ट वर्ष असावं. सोबतच महिला संजय गांधी योजनेचा लाभ घेत नसावी आणि महिलेच्या कुटुंबामध्ये ट्रॅक्टरशिवाय इतर कोणतेही चारचाकी वाहन नसावे. या पात्रता मात्र महिलांना पूर्ण करावं करायचे आहे.
ladki bahin yojana दहाव्या हप्त्याची तारीख. तर बघा, महाराष्ट्र सरकार किंवा जिल्हा व बाल विकास विभागाने अद्याप अधिकारिक रित्या याची घोषणा केलेली नाही आहे, परंतु सूत्राच्या माहितीनुसार चोवीस एप्रिल ते तीस एप्रिल दरम्यान योजनेचा दहावा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. लाडकी बहीण योजनेचा दहाव्या हप्त्याचे वितरण दोन टप्प्यात केले जाईल. पहिला टप्पा चोवीस एप्रिलपासून तर के वितरित केला जाईल, ज्यामध्ये एक कोटीहून अधिक महिलांना दहावा हप्त्याचा लाभ देण्यात येईल आणि त्यानंतर सत्तावीस एप्रिलपासून मात्र योजनेचा दुसरा टप्पा जो आहे सुरू करण्यात येईल. जर तिसरा टप्पा जो राहील, तिसरा टप्पा ही सुरू होऊ शकतो, जो मार्चच्या एप माफ करा मेच्या पहिल्या आठवड्यापर्यंत चालेल. ही गोष्ट मात्र लक्षात असू द्या. त्यानंतर या महिलांना मिळणार आहे एप्रिलच्या हप्त्यात तीन हजार रुपये. तर कोणत्या महिलांना, तुम्हाला माहीत असेल फेब्रुवारी महिन्यात डी बी टी प्रणालीत एक आहे ना तांत्रिक बिघाड झाला होता, ज्यामुळे फेब्रुवारीचा हप्ता राज्य सरकारने मार्च महिन्यात वितरित केला होता, ज्यामध्ये महिलांना आठवा प्लस नववा असे दोन हप्त्याचे तीन हजार रुपये मिळणार होते. परंतु खूप साऱ्या महिलांना हे तीन हजार रुपये मिळाले सुद्धा, पण काही महिला अशा आहेत ज्यांना फक्त मार्च महिन्यात आठवाच हप्ता मिळाला आणि ज्या महिलांना आठवा हप्ता मिळाला त्यांना आता मार्च मार्च महिन्याचा जो नववा हप्ता होता तो आणि एप्रिलचा दहावा हप्ता असा एकत्रित मिळणार आहे, ज्यामध्ये महिलांना तीन हजार रुपये मिळतील. हे झाली तीन हजार रुपयाची गोष्ट. ठीक आहे. आता पंचेचाळीसशे रुपये कोणाला मिळतील, तर खूप साऱ्या महिला अशासुद्धा आहे, माझ्याच घरातील अशा काही महिला ज्यांना फेब मार्च महिन्यामध्ये एकही आठवडा मिळाला नाही, म्हणजे नाही त्यांना आठवा हप्ता मिळाला, नाही त्यांना नववा हप्ता मिळाला. तर ज्यांना आठवा आणि नववा हप्ता दोन्ही नाही मिळाला अशा महिलांना आता एप्रिल महिन्यात आठवा प्लस नववा प्लस दहावा असे तीनही हप्ते एकत्रित मिळतील, ज्यामध्ये महिलांना पंचेचाळीसशे रुपये मिळणार आहे. आता खूप साऱ्या महिलांना एकवीसशे रुपये मिळणार आहे. तर ते एकवीसशे रुपये कसे मी सांगतो. तुम्हाला माहीत असेल नमो शेतकरी योजनेअंतर्गत जे आहे नमो शेतकरी योजना किंवा नमो शक्ती योजना जी योजना आहे राज्य सरकारची, त्या अंतर्गत मागच्या महिन्यातसुद्धा खूप साऱ्या महिलांना पाचशे ते सहाशे रुपये मिळाले होते. त्याचे स्क्रीनशॉटसुद्धा तुम्हाला गुगल आणि यूट्यूबवर मिळून जातील. मराठी कॉर्नरवाल्या दादांनी, शुभम दादा त्यांनीसुद्धा तो व्हिडिओ टाकलेला आहे. तर खूप साऱ्या महिलांना पाचशे ते सहाशे रुपये डी बी टी अंतर्गत मिळालेले आहे. तर त्या महिलांना एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये प्लस ते नमो शेतकरी योजना, नमो शक्ती योजनेचे पाचशे ते सहाशे रुपये, पाचशे जर मिळाले तर तुम्हाला दोन हजार रुपये मिळेल आणि जर तुम्हाला समजून घ्या सहाशे रुपये मिळाले तर एकवीसशे रुपये मिळेल. तर अशा प्रकारे काही महिलांना एकवीसशे रुपयेसुद्धा मिळणार आहे. तर ही एकंदरीत पूर्ण माहिती आहे.
जी महिलांना तीन हजार रुपये, पंचेचाळीसशे रुपये, एकवीसशे रुपये आणि पंधराशे रुपयाची जी मी तुम्हाला दिलेली आहे. आता या महिलांना दहावा हप्ता मिळणार नाही, तर का नाही मिळणार, चला आपण ते घेऊन येऊया. अलीकडेच महाराष्ट्र सरकारने लाभार्थी महिलांची अर्जांची छाननी केलेली आहे. छाननीमध्ये योजनेच्या पात्रतांची निकषांची पूर्तता न करणाऱ्या महिलांचे अर्ज नाकारण्यात आलेले आहे. म्हणजे ज्या महिला योजनेच्या पात्रता निकषांना पूर्ण करत नाही त्यांना मात्र योज त्यांचे अर्ज मात्र आता योजनेच्या अंतर्गत खारिज करण्यात आलेले आहे. मिळालेल्या माहितीनुसार पाच लाखांहून अधिक महिलांचे अर्ज नाकारण्यात आलेले आहे आणि या महिलां महिलांना आता मात्र एप्रिल महिन्यात दहाव्या हप्त्याचा लाभ नाही मिळणार आहे. यामध्ये काही महिलांनी चुकीचे कागदपत्र देऊन आणि चुकीची माहिती देऊन अर्ज केला होता, या महिलांचा सुद्धा समावेश आहे. आणि याची जी आहे पूर्ण माहिती तुम्हाला ट्विटरवर सुद्धा आदित्यताई तटकरे यांनी दिलेली आहे. तर या महिलांना मात्र आता एप्रिलचा दहावा हप्ता मिळणार नाही. तुमचा अर्ज खारिज झाला आहे की नाही ते तुम्ही योजनेच्या अधिकारिक वेबसाईटवर जाऊन लॉग इन करू शकता. लॉग इन करून ॲप्लिकेशन मेड अर्लियरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होईल जिथे तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटस दिसेल. जर तुमचा ॲप्लिकेशन स्टेटस अप्रूव्ड असेल तरच तुम्हाला आता योजनेच्या अंतर्गत लाभ मिळेल, ही गोष्ट मात्र लक्षात असू द्या. तर ही काही एक नवीन अपडेट आली होती लाडकी बहीण योजनेची. सोबतच आता लव लाडकी बहीण योजनेच्या दहाव्या हप्त्यासाठी पात्र महिलांची एक लाभार्थी लिस्टसुद्धा जारी केलेली आहे. त्यावर सुद्धा मी एक व्हिडिओ टाकणार आहोत संध्याकाळपर्यंत. म्हणून या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करून द्या, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन मात्र मिळत राहील. आपण भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, जय भारत.